आज सकाळी सकाळी दूध घातल्यानंतर घरी जाण्याऐवजी मी चाललो होतो शेताकडे. याचं कारण असं होतं की रात्री खूपच जास्त पाऊस झाला होता.
रस्ता
रस्त्याने चाललोच होतो तेव्हा या काट्याच्या झाडाच्या खोडातून कशाच तरी आवाज आला आणि जाऊन बघितलं तर काय, हे छोटंसं पिल्लू आणि शेजारीच त्यांची आई पण होती, जणू काही पिल्लालाच आवाज देत होती. त्यांच्या आईचा तर आवाज येतच होता, पण अजून एक छोटासा आवाज येत होता, तो कोणाचा हे बघण्यासाठी मी पुढे गेलो आणि बघतो तर काय, अजून एक छोटंसं पिल्लू.
आणि या
निसर्गाने पशुपक्ष्यांना असं बनवलंय की लांबून बघितल्यानंतर ओळखू पण येत नव्हतं की इथं एखादं पिल्लू असेल. आणि मी हातात घेतलेल्या या छोट्याशा पिल्लाला तिथं सोडलं आणि इथून निघून गेलो.
हॅलो
रात्री पावसासोबत जो वारं वादळ आलं होतं त्याच्यामुळे दोन तीन कैऱ्या पण खाली पडल्या होत्या, मग त्या पहिल्यांदा गोळा करून घेतल्या.
ले
आणि यात फक्त कैऱ्याच नसून दोन तीन आंबे पण होते.
ते
आणि माझ्या हातात असलेला या वर्षीचा पहिला आंबा होता, ज्याचा वास घेताच खायचं मन करीत होतं. बघायला गेलं तर ऋतू हा उन्हाळा चालू होता, पण असं वाटतच नव्हतं की आता उन्हाळा चालू आहे. मग आता तुम्हाला इथलं वातावरण दाखवतो, चालतंय ना?
कूज वाजन भात भलतच झालं आज, अलगद आली मनात पहिलीच तरणी ही लाज.
हो अग झन्नानल काळजा मंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी.